श्री gurucharitra_adhyay12. Shri गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरोप देसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. एखादा असेल चिरंजीवी, त्यासी तुझी बुद्धी भरवी, अनित्य देह वैभव भावी, पुढे कवना भरवसा. देह म्हणजे क्षणभंगुर, नाही राहिले कवन स्थिर, जववरी दृढ असेल शरीर, पुण्यमार्गे रहाटावे. जो असेल मृत्यूसी जिंकित, त्याने निश्चयावे शरीर नित्य, त्यासी तुझा उपदेश सत्य, मने करीन धर्मापुढे. अहोरात्री आयुष्य उणे, होत असे शने शने, करावा धर्म याची कारणे, पूर्व वयसी परियेसा. जैसा सूर्य चाले निमिष होता शीघ्रकाळे, 22 सहस्र गाव पळे, तैसे आयुष्य क्षीण होय. याची कारणे देहासी विश्वासू नये परियेसी, मृत्यू असे हा सहवासी, धर्म करावा तत्काळी. जैसा समस्त नदी देखा, समुद्रासी घेऊन जाती उदका, परतोनी न येती जन्मभूमिका, तैसे आयुष्य न परते. जया दिवशी पुण्य घडले नाही, वृथा गेला दिवस पाही, तया यमासी करुणा नाही, करावे पुण्य तत्काळ. जैसी ससुरी मनुष्यासी बक्षिती होय परियेसी, तैसे या शरीरासी वार्धक्य बक्षी परियेसी. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य विद्वजनी, आम्हा का हो वर्जिसी जननी, काय बुद्धी बरवी असे. ऐसे नाना परी देखा, बोधिता झाला जननी जनका, विस्मय करती सभा लोक, बाळक केवी तत्व सांगतो. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करीतसे नमन, देवा निरोपले ज्ञान, विनंती माझी परिसावी. तुवा निरोपले आम्हासी, पुत्रचारी होतील ऐसी, विश्वास नव्हे गा मानसी, कुळदेवता पुत्र राया. जववरी होय एक सुत, तववरी राहावे समीपत, निरोप देती तववरी सत्य, म्हणून विनवी तयवेळी. माझे वचन अवेहेरुनी, जरी जाशील निघोनी, प्राण देईल तक्षणी, हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी, आमचे कुळदैवत होसी, सत्य करी गा वचनासी, बोल आपुले दातारा. ऐकोनी मातेचे वचन, श्री गुरु बोलते हसून, आमुचे बोल सत्य जाण, तू हे वाक्य निर्धारिपा. तू ते होता ती पुत्र दोन्ही, निरोप द्यावा संतोषुनी, मग न राहे एक जननी, बोल आपुले सत्य करी. संवत्सर एक तुझ्या घरी, राहू माते निर्धारी, वासना पुरतील तुझ्या जरी, मग निरोप दे मज. ऐसे करून या निगुती, राहिले श्री गुरु अतिप्रीती, वेदाभ्यास शिकविती, शिष्यवर्गा बहुतांसी. नगर लोक विस्मय करती, अभिनव झाले ऐसे म्हणती, बाळ पहा हो वर्ष साती, वेदचारी सांगतसे. विद्वानांहुनी विद्वान विद्यार्थी, तिन्ही वेद पढती, शास्त्री जे म्हणविती, तेही येती शिकावया. येणे परितया घरी, राहिले गुरु प्रीती करी, माता झाली गरोदरी, महानंद करीतसे. तव नवमास झाली अंतर्वतनी, माता झाली प्रसूती, पुत्र झाले युग्मख्याती, अतिसुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर, माता पिता संतोष फार, आशीर्वचन असे गुरु, असत्य केवी होईल. ऐशा परी वर्ष एक, त्रिमासी झाली ते बाळक, खेळवतसे माता एक, आले श्री गुरु तयाजवळी. जननी एक माझे वचनात, झाली तुझी मनोकामना, दोघे पुत्र निधाना, पूर्णायुषी आहे ती जाण. आणखी होतेल दोघे कुमारक, त्यानंतर कन्या एक, असाल नांदत अत्यंत सुख, वासना पुरतील तुझी जाना. आता आमुते निरोपावे, जाऊ आम्ही स्वभावे, संतोषरूपी तुम्ही व्हावे. म्हणून निरोप घेती तयवेळी, संतोषुनी माता पिता चरणांवरी ठेविती माथा. स्वामी अमुची कुळदेवता अशक्य आम्हा बोलावया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान तुझे स्वरूप न कळे कवना. माया मोहे वेष्टून कामना नेनेची महिमान तुझे. माया प्रपंचे वेष्टुनी तुते जरी सुत म्हणूनी समयी निष्ठुर बोलो वचनी क्षमा करणे स्वामी या. तारक आमचे वंशासी बापा तू अवतरलासी प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामी या. आता आम्हा काय गती सांगा स्वामी कृपामूर्ती. जनन मरण यातायात कडे करावे दातारा. सगरांवरी जशी गंगा तैसा तू आलाची चांगा. पावन केलेसी माझे अंगा उभय कुळे 42. आम्हा ठेवीसी कवने परी या धुरंधर संसारी. तुझे दर्शन नोहे तरी केवी वाचो प्राणात्मजा. ऐकोनी माता पितयांचे वचन बोलती श्रीगुरु आपण. जे जे समयी तुमचे मन स्मरण करील आम्हासी. स्मरण करता तुम्हा जवळी असेन जननी मी तत्काळी. न करावी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देतसे. जन्मांतरी ईश्वरासी पूजा केली तुवा प्रदोषी. याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी स्त्रियायुक्त. इह सौख्य होय एक देहांती जाना परमलोक. पूजा करिता पिनाक पुनर्जन्म तुम्हा नाही. तुवा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार. वासना पुरेल तुझा भार आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी होईल एका वर्षे तीसी. जाऊनी बदरीवनासी सिद्धदर्शन मी घेतो. निरोप घेऊनी तये वेळा श्रीगुरु निघाले आवळीला. नगरलोक येती सकळा माता पिता बोळविती. म्हणती समस्त नगर नारी तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसतसे. 7 वर्षांचे बाळक देखा वेद म्हणितो अखिल शाखा. मनुष्य मात्र नव्हे ऐका ऐसे म्हणती साधुजन. ऐसे त्या ते बोलोन करिता ती साष्टांग नमन. नाना परी स्तोत्रवचन करती झाले अवधारा. नमन करुनी सकळिका आले आपले गृहांतिक. पुढे जाती जननी जनक पुत्रासवे बोळवित. निज स्वरूप जननी नियेसी धाविता झाला परियेसी. श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रयासी देखते झाले जनक जननी. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर. निजरूपे दिसे कौपूर गौर पाहता नमिले विनवतसी. ऐसे म्हणून माता पिता चरणांवरी ठेविती माता. अलिंगिती श्री गुरुनाथा स्नेह भावे करुनिया. संतोषुनी श्री गुरुमूर्ती आश्वासन केले अतिप्रीती. पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तयवेळी. ऐसे तया संभोषुनी निरोप घेतला तक्षणी. परतुनी आली जनक जननी येती संतोषुनी मंदिरात. वरदमूर्ती श्री गुरु राणा निघाले जावया बद्रीवना. पातले आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसी पुरी क्षेत्र थोर सचराचरी. विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनी तया स्थानी अनुष्ठिती श्री गुरु शिरोमणी. विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करती आत्मरामासी. येणे परी तया स्थानी क्वचित काळ श्री गुरुमुनी अष्टांग योगे करुनी तप करती परियेसा. तया काशी नगरात तापसी असती अनेक बहुत. संन्यासी यती अवधूत तप करती दारुण. तयात श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यासी धुरंधरी करिता ती तपस्वी येरी अभिनव करती मनात. म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी कैसे वैराग्य याचे उदरी. निर्लिप्त असे परियेसा. शरीर स्वार्थ नाही यासी योगी होय संन्यासी. स्नान करतो त्रिकाळेसी मणिकर्णिका तीर्थात. ऐसे अमित स्तोत्र करती समस्त संन्यासी दर्शना येती.
वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी. तो देखोनी अनयनी स्नेहे भावे भावितसे. म्हणे समस्त यतीश्वरांसी न म्हणा नर ब्रह्मचारीसी. अवतार पुरुष यती तापसी विश्ववंद्य दिसतसे. वय धाकुटे म्हणून नमन न कराल मुनी तुम्ही. प्रख्यात मूर्ती त्रिभुवनी आम्हा वंद्य असे देखा. वार्धक्यपणे आम्ही यासी वंदिता दुःख सकळांसी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती. या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी. संन्यास देता समस्तांसी मती स्थिर होईल. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ. याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही परियेसी. आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले तया जवळी विनविताती मुनी सकळी. एक तापसी स्तौम्य मौळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहाकारणे तुम्ही आता संन्यास घेणे. आम्हा समस्ता उद्धारणे पूजा घेणे आम्हा करवी. या कलियुगी संन्यासी म्हणून निंदा करती सकळ जन. स्थापना करणार कवन न दिसती भूमीवरी. यज्ञदान गावालंबन संन्यास घेता अतिदूषण. पलपैतृक भ्रातांगना करू नये म्हणताती. करिता कलियुगात निषिद्ध बोलती जनसमस्त. संन्यास मार्ग सिद्धांत वेद समंत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळही जन. श्री शंकराचार्य अवतरुनी स्थापना केली परियेसा. तयावरी इतुके दिवस चालत मार्ग संन्यास. कली प्रबळ होता नाश पुनरपी निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावा कृपा सागर म्हणती सकळ मुनिजन. ऐकोनी त्यांची विनंती श्री गुरुमुनी आश्रम घेती. वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासून परियेसा. ऐसे म्हणता सिद्धमुनी विनवतसे नामकरणी. संदेह होता माझे मनी कृपानिधी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु त्याते झाला आणिक गुरु. त्रयमूर्तीचा अवतारू कवने परी दिसतसे. सिद्ध म्हणतसे शिष्यांसी सांगेन याची स्थिती कैसी. पूर्वी रघुनाथासी झाला वशिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्रीकृष्णासी संदीपनी जाहला गुरु कैसी. अवतार होताची मानुषी तयापरी रहाटावे. या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो श्रीकृष्ण सरस्वती. बहुकाळीचा होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरूपिलीसी. वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणून या. समस्त यतीश्वरांहून तयासी दिदला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळपीठ. ऐसे सिद्ध विनविता तव सांगे विस्तारता. मूळपीठा आद्यंता गुरुसंतती परियेसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्यानंतर चतुर्वस्त्र गुरु हे मूळपीठ अवधारी. तदनंतर वशिष्ठ गुरु तेथोनी शक्ती पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तयापासून शुक्र गुरु जान गौडपादाचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य तो शंकर झाला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधगिराय त्याचा शिष्य सिंहगिरिय ईश्वरतीर्थ पुढे झाले. तदनंतर नृसिंहतीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारतीतीर्थ गुरुसंतती अवधारी. मग तयापासून विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य महाडियानंद देवातीर्थ सरस्वती रुंद. तेथोनी सरस्वती या देवेंद्र गुरुपीठ येणे परी. या देवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष.
बहुकाळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती येणे परी श्रीगुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नृसिंह सरस्वती समस्त वेदांचा अर्थ सांगता झाला श्रीगुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशी नगरात. मग निघाले तेथोनी बहुत शिष्य समवेत मुनी उत्तर तीर्थ बद्रीवनी अनंत तीर्थे पाहावया समस्त तीर्थे अवलोकित सर्व शिष्य यतिसहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगासागरासी. गंगासागरा पासव तटका यात्रा करीत देव प्रयागस्थानी गुरुराव येथे झाले परियेसा. तयास्थानी असता गुरु आला एक द्विजवरू माधव नामे असे विप्रू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीसी चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ते ठेविती तयावरी अति प्रीती शिष्यांमध्ये परियेसा. इति श्री श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरुचरित्र चातुर्थाश्रमग्रहण गुरुपरंपराकथन नाम द्वादशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.